नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेत आहोत राशीचक्रातल्या 12व्या म्हणजेच गुरुग्रहाच्या मीन राशीच्या या फेब्रुवारी 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. अर्थात हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजेच जन्मराशीनुसार असणार आहे. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली जी माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील जे ग्रह आहेत त्यांच्या परिस्थिती आणि स्थितीनुसार आपल्याला अनुभवायला मिळतील. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य <coughs> अवश्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे <coughs> शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चित अनुभवायला मिळतात आणि त्यानुसारच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण नेहमीप्रमाणे माहिती करून घेणार आहोत शुभ आणि अशुभ दिवसांची चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. म्हणजे आपल्या राशीचं नवीन वर्ष 2025 कसं राहणार आहे याचा व्हिडिओ आपण केलेला आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे. तसेच मेष, मीन आणि कुंभ राशीला सुरू होणारी आणि सुरू असणारी साडेसाती, तर सिंह आणि धनु राशीला 29 मार्च पासून सुरू होणारी शनिग्रहाची पनवती या विषयाचे व्हिडिओ आपण केलेले आहेत, त्याची लिंक खाली दिलेली आहे. चला तर मग जाणून घेऊया आपली राशी मीन या फेब्रुवारी महिन्यामध्ये काय बरं आपल्याला देत आहे माहिती. आपल्या राशीचा स्वामीग्रह गुरु, हा गुरुग्रह पराक्रम स्थानातून म्हणजेच कुंडलीच्या तिसऱ्या घरातून गोचर भ्रमण करत आहेच, परंतु या 4 फेब्रुवारीपासून तो मार्गी होतो आहे, ज्यामुळे आपल्या कार्याला गतिमान करण्यासाठी आपण जरूर आपले प्रयत्न वाढवायला हरकत नाही. तिसरं घर हे जवळपासच्या प्रवासाचं असल्यामुळे नोकरी किंवा व्यवसायाच्या निमित्ताने जवळपासचे प्रवासही घडवेल, जे आपल्या कामाच्या संदर्भात लाभ वाढवणारं निश्चित राहील. या निमित्ताने आपल्या कामाचा विस्तार वाढवण्याची करण्याची संधी आपण अवश्य घेऊ शकता. नवीन लोकांशी संबंध वाढवणं, नवीन जागेमध्ये व्यवसाय आपला घेऊन जाणं, आपल्या व्यवसायात नवीन प्रॉडक्ट इंट्रोड्यूस करणं, नवीन लोकांपर्यंत आपल्या प्रॉडक्टला पोहोचवणं, यासाठी हा महिना आपल्याला विशेष खास अशी साथ देणार आहे. तर महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात लाभस्थानातून गोचर भ्रमण करणारा बुध आणि रवी हे दोन्ही ग्रह आपल्याला कामाची, आपल्या प्रॉडक्टची जाहिरात करण्यासाठी, नवीन कस्टमरला आपल्यापर्यंत आणण्यासाठी, आपल्या व्यवसायात नवीन स्कीम लॉन्च करण्यासाठी अत्यंत मदतगार ठरणार आहे. तर दुसरा पंधरवडा परदेशी व्यापार वाढवण्यासाठी उत्तम संधी मिळवून देणारा राहील. जी मंडळी आधीपासूनच इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांनी आपल्या कार्याच्या विस्ताराकडे पूर्ण लक्ष या काळात म्हणूनच द्यायचं आहे. हा महिना आपल्या राशीसाठी आर्थिक प्रगतीसाठी, व्यापार वृद्धीसाठी, जुन्या उधारी आणि उसनवारी यांच्या वसुलीसाठी, नवीन मार्गातून पैशाची उलाढाल वाढवण्यासाठी उत्तम राहील.
मात्र अशा वेळेला आपल्याला जर काही आर्थिक कर्ज आपल्यावरती असेल तर पहिल्यांदा आपल्याकडे आलेल्या पैशाचा उपयोग जुन्या कर्जफेडीसाठी अवश्य करा. शक्य झालं तर काही पैसे हे भविष्यासाठी गुंतवणुकीमध्ये सुद्धा वापरा. अर्थात कोणत्याही लोभाला बळी पडून आणि शॉर्टकट इन्कममध्ये गुंतवणूक मात्र करू नका, कारण या संपूर्ण महिन्यात आपल्याच राशीमधून आर्थिक सुबत्तेचा ग्रह शुक्र गोचर भ्रमण करत राहणार आहे, म्हणून हे लाभ आहेत. परंतु राहू सुद्धा गोचर भ्रमण करतायत, म्हणून सावधानता ठेवायची. आणि यामुळेच पैशाच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचं अतार्किक, अव्यावहारिक, अवाजवी गोष्टी करायच्या नाहीत, नाहीतर अडचणी तेवढ्याच वाढायला लागतील. आपल्या बोलण्या वागण्यातून आपली जुनी माणसं तुटणार नाहीत याकडे मात्र जाणीवपूर्वक लक्ष आपल्याला द्यायचं आहे. थोड्याशा यशाने हुरळून नाही जायचं आहे, कारण शनिग्रहाची साडेसाती आपल्याला सुरू आहे हे पक्क ध्यानात ठेवायचं आहे. अत्यंत सावधानता ठेवायची आहे आपल्या कृतीमध्ये, आपल्या निर्णयामध्ये, आपल्या वागण्यामध्ये. साडेसाती सुरू असली तर या महिन्यात शुक्र आणि गुरुग्रहांची साथ उत्तम राहील, ज्याचा लाभ अर्थातच नोकरदार आणि व्यावसायिक या दोन्ही मंडळींना चांगला अनुभव देणारा राहणार आहे. त्यामुळे अतिशय बॅलन्सली आपल्याला हा महिना सांभाळायचा आहे. आणि यामुळेच प्रत्येक संधीचं आपल्याला सोनं करायची, एकही संधी सोडायची नाही, सदैव आपल्याला अलर्ट मोडवरती राहायचं आहे. जी मंडळी finance, banking, luxury goods, high end products, महागड्या आणि मनोरंजनाच्या गोष्टी, इंटेरियर डिझायनिंग, त्याचप्रमाणे ग्राफिक डिझायनिंग, फॅशन डिझायनिंग अशा क्षेत्रामध्ये कार्यान्वित आहेत, तर सोनं, चांदी, वाहन, महागडी वस्त्र यामध्ये नोकरी किंवा व्यवसाय करतायत, या निमित्ताने कार्यरत आहेत, त्यांच्यासाठी हा महिना विशेष लाभाचा, कार्यवृद्धीचा आणि नवनवीन संधी मिळवण्याचा राहणार आहे. आणि म्हणूनच काही नवीन टार्गेट्स, काही नवीन गोष्टी करण्यासाठी अवश्य आपण विचार करू शकता. या महिन्यामध्ये धार्मिक स्थळांना भेट देण्याचे सुद्धा सुंदर योग आहे, तर आध्यात्मिक साधना उपासना करण्यासाठी अवश्य वेळ काढा. चतुर्थ म्हणजे सुखस्थानातील मंगळ मात्र आपल्या घरातलं वातावरण थोडंसं तापवण्याचं काम करेल. अशा वेळेला शांतपणे विचार करून निर्णय घ्या. घरामध्ये असणाऱ्या कुटुंबातील सदस्यांबरोबर वादावादी वाढवू नका, तर काही ठिकाणी मौन बाळगा. विद्यार्थ्यांसाठी हा महिना शुभ आणि अनुकूल परिस्थितीचा राहणार आहे. टाइम मॅनेजमेंटला विद्यार्थ्यांनी फार महत्त्व द्यायचं आहे. शिक्षणासंबंधी कुठलेही निर्णय लांबणीवर टाकायचे नाही आहेत, जितके लवकर निर्णय घेता येतील ते अवश्य घेत चला. या महिन्यात आपल्या आरोग्याचा विचार केला असता ब्लड प्रेशर, रक्तदोष आणि पित्त मात्र सांभाळायचं आहे. गुरु आणि शुक्र ग्रहांचा शुभयोग विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी, विवाहाचा निर्णय घेण्यासाठी, विवाहाचा या महिन्यात मुहूर्त काढण्यासाठी अनुकूल आहे. तर दाम्पत्य जीवनामध्ये ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी अवश्य तो निर्णय घेऊ शकता. नवीन घराचं स्वप्न पाहत असाल तर सावध राहून घरामध्ये गुंतवणूक मात्र करायची आहे. आर्थिक नियोजन, बँक लोन याबद्दल सविस्तर आणि योग्य माहिती घेऊनच घर विकत घेण्याचा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे फसगत होणार नाही.
चतुर्थ स्थानातील मंगळ ग्रहाची दृष्टी कुंडलीच्या सातव्या घरावर पडत आहे. जी मंडळी भागीदारीमध्ये व्यवसाय करत आहेत त्यांनी आपल्या पार्टनर बरोबर जुळवून घेण्याची मानसिक तयारी मात्र अवश्य वाढवावी लागणार आहे. तर उधारीवरती कुठलंही मोठं काम करू नका. व्यावसायिक मंडळींनी रोखीचा व्यवहार जास्तीत जास्त करा आणि उधारी जास्तीत जास्त टाळा. थोडक्यात हा महिना आपल्यासाठी योग्य आर्थिक नियोजन आणि कार्याचा विस्तार करण्यासाठी महत्त्वाचा असणार आहे, म्हणून ही काळजी घेऊन निर्णय घ्या. मंडळी, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करून घेण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्तक्षेत्र श्री नृसिंहवाडी या ठिकाणी याच फेब्रुवारी महिन्यामध्ये 21, 22, 23 वार शुक्रवार, शनिवार, रविवार अर्थात 2025 या दिवशी माघ महिन्याचं औचित्य साधून धार्मिक कार्यक्रमाचं सुंदर असं आयोजन केलेलं आहे. यामध्ये ज्यांना शनीची साडेसाती आहे, पनवती सुरू होणार आहे, त्यांच्यासाठी विशेष साधना आणि उपासना सुद्धा करून घेतल्या जाणार आहात, त्याबद्दल विशेष मार्गदर्शन केलं जाणार आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आपण याविषयीची माहिती आधी घ्यावी आणि नंतर आपले नाव नोंदणी करू शकता. संपर्क नंबर यासाठी असणार आहे 9892156163, जो आमच्या थंबनेलवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटचा या महिन्यातला आपल्या राशीसाठी विचार केला असता या महिन्यात फायनान्स, IT, chemical, engineering आणि FMCG हे सेक्टर विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करतील. तर जी मंडळी इंट्राडे ट्रेडिंग करतायत त्यांच्यासाठी हा महिना बऱ्यापैकी लाभाचा राहणार आहे. मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम म्हणजेच मासिक राशी भविष्य. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून अगोदर कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची अवश्य माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे जे मार्गदर्शन आहे हे ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घर बसल्या अगदी सहज निवांतपणे हे मार्गदर्शन घेऊ शकता. संपर्क नंबर 9892156163, थंबनेलवर डिस्क्रिप्शनमध्ये हा नंबर नेहमी दिलेला असतो. मंडळी, मासिक राशी भविष्य सांगायच्या वेळेला चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासावं लागतं, जे फार महत्त्वाचं असतं. चंद्राचं गोचर भ्रमण महिन्यातल्या 30 ते 31 दिवसात सगळ्या 12 घरातून आणि 12 राशीतून होत असतं, कारण चंद्र 2.25 दिवसांनी राशी आणि घर बदलतो. असं हे गोचर भ्रमण चंद्राचं जेव्हा राशीला 6वं, 8वं आणि 12वं असतं तेव्हा या दिवसात आपल्याला घ्यावी लागते काळजी आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची आणि आपल्या महत्त्वपूर्ण निर्णयांची. या महिन्यातलं चंद्राचं हे गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं राहणार. त्या तारखा असणार आहेत 1, 13, 14, 18, 19, 27 आणि 28 फेब्रुवारी.
या दिवशी आपण काही महत्त्वपूर्ण व्यवहार करताय, निर्णय घेताय, अवश्य घ्या, फक्त सावधानता जास्त ठेवा, मानसिक शांतता ठेवा आणि <clears throat> आरोग्य सांभाळा. चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यामध्ये आपल्या राशीला असणार आहे ते 2 ते 12, 15 ते 17, 20 ते 26 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाचे मौल्यवान वस्तूंची खरेदी करताय, निर्णय घेताय तर अवश्य या तारखांचा उपयोग करू शकता. तर मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक पुन्हा आठवण करतो, खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते प्रत्येक व्हिडिओच्या खाली, त्यामुळे ते व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. या महिन्यात आपल्याला शुभ परिणाम वाढवायचे आहेत, त्यासाठी गणपती बाप्पा आणि हनुमंत यांची उपासना वाढवायची. यासाठी अगदी रोज आवर्जून संकष्टनाशक गणपती स्तोत्राचा कमीत कमी एक पाठ, हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचं पठण अवश्य सुरू ठेवा. मंडळी, ही होती आपल्या मीन राशीची फेब्रुवारी महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची माहिती. मंडळी, आपल्याला विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आणि पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करा. पुस्तक घरपर्यंत तुमच्या पोहोचवण्याची व्यवस्था केली जाईल. आणि अगदी त्याच पद्धतीने आपण मागवू शकता श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा ग्रंथ टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला 151 रुपये फोन पे करून. तसेच मंडळी, शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत कार्यालयात ठेवतो ते श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपण ऑर्डर करू शकता. त्यासाठी अवश्य व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर करा. तसेच मंडळी, आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे हे सुंदर पितळेचं धूपदीप पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या ठेवलेल्या आहेत. एकामध्ये आपण कापूर, त्याबरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूमध्ये घंटानाद करत, शुभमंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या वास्तूला प्रदर्शन करावा, दाखवावा. त्यामुळे वास्तूतली चैतन्य ऊर्जा तर वाढते, पण वास्तूतले छोटे मोठे वास्तुदोष कमी व्हायला खूप सुंदर मदत मिळते. मंडळी, हे धूपदीप पात्र ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती घेऊन ऑर्डर करू शकता. तर असा हा मीन राशीसाठी राहणार आहे फेब्रुवारी महिना आणि हा आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा जाऊ ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभय असावा. धन्यवाद.